जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अतिवृष्टी व रब्बी अनुदान 2025 बाबत छोटंसं हे अपडेट आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांना पण लक्षात येईल आपल्याला अनुदान का मिळालं नाही किंवा नेमकी आपल्या अनुदानाची स्थिती काय याची सविस्तर अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. फक्त आपल्या जर आपण या पेजवर म्हणजे या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त जे काही शेतकरी बांधवांना अनुदान मिळेल नाही अशा शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, अतिवृष्टी अनुदान बाबत हे एक शेतकऱ्यांना महत्त्वाचं आव्हान आहे. यामध्ये आपण बऱ्याच शेतकरी बांधवांनी बघितलं असेल की अतिवृष्टी अनुदान तर बऱ्याच शेतकरी बांधवांना जमा झालं, परंतु आज अजूनही गावातील म्हणजे जिल्ह्यातील किंवा राज्यातील बरेच शेतकरी बांधव असे आहेत की त्यांना अनुदानाचा एक रुपयाही आलेला नाही. काहींनी KYC केलेले आहेत तरी पण त्यांचं अजूनही रक्कम जमा झालेली नाही. काहीची अडचण होती फार्मर ID, तर काहींनी फार्मर IDसुद्धा काढूनसुद्धा रक्कम जमा झालेली नाही किंवा वेगवेगळ्या काहीच्या नावामध्ये मिस्टेक होती, काहीचं क्षेत्र चुकलेलं आहे किंवा वेगवेगळ्या ज्या अडचणीत त्याबद्दल सविस्तर अशी आपण आजच्या या व्हिडिओद्वारे माहिती जाणून घेणार आहोत. फक्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका मित्रांनो, कारण हे अतिवृष्टी अनुदानाबाबत महत्त्वाचं आव्हान आहे शेतकरी बांधवांना. कारण नेमके आपल्याला जर पेमेंट स्टेटसमध्ये पेमेंट रिजेक्ट दाखवत असेल तर नेमकं त्याचा अर्थ काय किंवा आपली eKYC pending असेल तर त्यासाठी काय करावं, तर याचा सविस्तर अपडेट आता जाणून घेऊया आजच्या आपल्या या महा अपडेटमध्ये. तर मित्रांनो, अतिवृष्टी अनुदान सप्टेंबर 2025चं खात्यावर जमा न झालेल्या शेतकरी बांधवांसाठी हे एक महत्त्वाचं आव्हान आहे आणि अतिवृष्टी अनुदान प्राप्त करण्यासाठी तातडीने eKYC करून घ्या. अनुदानाची सद्यस्थिती तपासून आपल्याला येत असलेल्या समस्येच्या स्वरूपानुसार तातडीने पुढील कार्यवाही करावी. सध्या जर आपण चेक केलं तर अनुदान स्थिती पेमेंट रिजेक्ट जर दिसत असेल तर याचा अर्थ काय होतो मित्रांनो, आधार सीडिंग किंवा eKYC पूर्ण नसल्यामुळं आपलं पेमेंट नामंजूर आहे. तर त्यासाठी उपाययोजना काय आहेत मित्रांनो, आपण बँकेत जाऊन आधार सीडिंग, आधार मॅपिंग पूर्ण करून eKYC त्वरित करायची, तरच आपल्याला पेमेंट आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. Name mistakes as per farmer ID, आधारवरील नाव आणि फार्मर ID वरील जर नाव जुळत नसेल तर त्यासाठी उपाययोजना काय करायची मित्रांनो, नावामध्ये तफावत असल्यास आधार कार्ड व फार्मर IDची छायांकित प्रत पालक अधिकारी व तलाठी यांच्याकडे जमा करावी. तर मित्रांनो, पुन्हा अनुदान स्थिती जर आपण तपासली, पेमेंट सक्सेसफुली पण बँक खात्यामध्ये जमा झालं नाही, तर याचा अर्थ काय होतो, याचा अर्थ पेमेंट जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यासाठी उपाययोजना काय, आपले आधार कार्ड लिंक असलेल्या बँकेत जाऊन पासबुकवर एंट्री व बॅलन्स तपासायचा आहे मित्रांनो. तसंच जर आपल्याला अनुदानामध्ये जर eKYC pending आहे तर eKYC पूर्ण, याचा अर्थ काय होतो, eKYC पूर्ण नसल्यामुळे अनुदान रोखले आहे. तर ज्यांच्याकडे उपाययोजना काय, ज्यांच्याकडे फार्मर ID नसेल त्यांनी तो प्राप्त करून घ्यावा. फार्मर ID काढण्यासाठी संबंधित गावातील तलाठी यांच्याशी संपर्क साधून त्यानंतर CSC केंद्रात जाऊन eKYC त्वरित पूर्ण करावी. राज्यात सामायिक खातेदारांची संख्या जास्त आहे, त्यामुळे बाधित शेतकऱ्यांनी संबंधित नेमलेल्या पालक अधिकारी यांच्याकडे संमतीपत्र जमा करावे, जेणेकरून संबंधितांना वेळेवर अनुदानाचा यात लाभ देता येईल. वरीलप्रमाणे आपापल्या अनुदान स्थितीनुसार आवश्यक कारवाई करून घ्या व त्यानंतर आपल्या खात्यावर अनुदान प्राप्त होईल. मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.